आता बघू शकता आम्ही आलोय मैदानात, आपल्या कोकण युवा हिंदकेसरी या मैदानात आलोय. आणि गाड्या जात आहेत त्या बघतो आणि थोड्याच मिनिटात बकासूरची एंट्री होणार आहे ना?
हो.
बकासूर काही कारणास्तव मथुर नाही ना येणार.
बकासूरला.
सुटल्या गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक 15. रेड्याच्या झोंब्या काय झाल्या नाही, पण बैलांच्या गाड्यांचा ब्लॉग आता बनतोय.
चुरगाटलं आले कधी.
हा बोल बोल आता बोल.
रेड्यांच्या झोंबीत नाही चुरगाटलं कधी एवढं.
पण आता जेव्हा मी दुर्घटना आणि बघू शकता पब्लिक किती आहे, पब्लिक.
पब्लिक डिमांड.
नमस्कार भावांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलोय दासगावला, आत्ता दासगावला आलोय आणि आज आहेत शर्यती कोकण युवा हिंदकेसरी ह्याच्या शर्यत आहेत आपल्या MMA ग्राउंडला बिरवाडीला. आता निघतोय, तिथं चाललोय मी आणि श्रवण आता दासगावमधून निघालोय. सोबत आधी आहे तो पुढं आम्हाला भेटेल, पुढं थांबलाय. आणि बकासूर आणि मथुर ह्यांची खास उपस्थिती आहे तिथे, ते आपण दाखवू आता थोड्याच मिनिटात, तुम्हाला बघायला भेटेल बकासूर. बघत राहा व्हिडिओ. <clears throat> ते सकाळचे किती वाजले आता? 8 वाजता, 8 वाजलेत. थंडी वगैरे आज कमी आहे, तर आम्ही लवकरच निघालो आहे फ्रेश बिश होऊन. आणि भेटू आता, दाखवतो तुम्हाला त्या मैदानात आणि शर्यतीतली पण व्हिडिओ काढून दाखवतो. शर्यती पण आहेत मोठ्या. 50,000 ना फर्स्ट आहे, 51,000 पहिला आहे क्रमांक. आता बघू हिंद बकासूर आणि आपल्याला मथुरला बघायला भेटते काय. गर्दी खूप असेल, बघू त्यातल्या त्यात बघायला भेटलं तर दाखवतो. आता बघू शकता आम्ही आलोय मैदानात, आपल्या कोकण युवा हिंदकेसरी या मैदानात आलोय. बघू शकता सकाळ सकाळ काय दिसते. किती वाजलेत आता श्रवण?
आता वाजले किती बघा रे.
8:30. आणि माझ्या कॅमेऱ्याच्या पाठीबरोबर आमचा घरचा साज आहे, राजा आणि तलवार. तुम्हाला दाखवतो बघा, थांबा. हा बघू शकता ना, हा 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 बघू शकता राजा, आमचा राजा, आमचा घरचा साज आणि तलवार. तलवार इकडं ये. हा मारतो, हा तलवार मारतो रे. हा रेड्यांची काय घरची आहेत आपल्या. आणि हा बघा मालक सिद्धेश उर्फ सनी सकपाळ. मला पण हात लावायला लागला ना. तू तलवार मारतो रे पण. आता आम्ही बघू शकता, हे बघा हा दोन. या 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 या. ए श्रवण, याला हात लाव. श्रवण, श्रवणाला हात लाव भाऊ. साईला हात लाव बघू. ए डेअरिंग केलेली आहे. या इकडे इकडे इकडे.
थांब व्यसन पकडतो, थांब व्यसन पकडतो, थांब.
हा तर भेटले.
आता जातो आम्ही थोड्याच मिनिटात मैदानात. आता आमचा घरचा ए सनीदा, आपली कधी गाडी आहे?
हे काय ह्याच्यात फोटो काढ हे. हे बैलाचा फोटो काढ ना, बैलाचा फोटो काढ.
आमची लास्ट गाडी आहे, मीच काढतो. आमची आता लास्ट. पण आपला नंबर किती आहे सनीदा?
ए गॉगल दे.
ए सनीदा, पण आपला नंबर, ए सनी दादा, आपला नंबर किती आहे? पण आमचा 55वा नंबर आहे, म्हणजे जाम उशीर आहे आम्हाला आता गाडीला. तर आम्ही आता बघतोय दुसऱ्या गाड्या जात आहेत त्या बघतोय. आणि थोड्याच मिनिटात बकासूरची एंट्री होणार आहे ना?
हो, बकासूरला.
बकासूर काही कारणास्तव मथुर नाही ना येणार काही कारणास्तव. हा
बघू, काही कारणास्तव बक्का मथुर कॅन्सल झालेला आहे.
कोण बकासूर येणार आहे ना? मथुर नाही ना?
मथुर कॅन्सल.
मथुर कॅन्सल झालाय काही कारणास्तव. काय
हो, मथुर कॅन्सल
बकासूर येतोय,
कॅन्सल.
झालेला आहे, वाईट वाटतंय.
बकासूर.
पण
आता
बकासूर.
बकासूर आहे,
आम्ही फक्त बकासूर बघणार. बकासूर.
बकासूर प्रेमी आहे हो आम्ही.
आणि आमची दुसरी पण गाडी आली आहे मांडल्यातली, दुसरी पण लगेच गाडी आलेली आहे इकडे बघू शकता.
सोनवणे आलाय काय? काचल्याचा सोनवणे आलाय काय?
हा वजीर आहे ना, वजीर आहे ना? हा वजीर आणि बाबू ही आमची दुसरी गाडी आहे.
ए
त्यामुळे उतरल्यावर दाखवतो तुम्हाला. ते आमची दुसरी गाडी आलेली आहे, माझ्या आत्याची गाडी, मांडल्यातली गाडी आलेली आहे, बघू शकता इथं. आणि इथं मिहीर आणि त्यांचा मालक भोऱ्या दादा. ए भोऱ्या इथं, भोऱ्या हात वर करा असं. शाबास. गाड्याच्या झोंब्या काय झाल्या नाही, पण पहिल्यांच्या गाड्यांचा ब्लॉग आता बनतोय. बघ हा एक वाघ आलाय तिकडं, सोनू. या या चड्डी खोच. आता आम्ही चाललोय मैदानाकडे. आपल्या तिकडं मोठं मैदान झालंय ना, आता गाड्या बिड्या पालतायत. आम्ही घरचा आमचा साज बघितलाय, दोन्ही पण मांडल्यातला आणि भोगावमधल्या गाड्या बघितल्यात आमच्या घरातल्या. आणि आता आम्ही चाललोय मैदानाकडे. काय साहिल?
हो, निघालोय.
हो ओ ओ ओ तुम्ही पण आलात असाल तर तुम्ही पण या.
चला तुम्ही पण या. निघालोय. हो, तुम्ही पण या. आता 10 वाजता व्हिडिओ पडेल, ती बघून आलात तर तुम्हाला एक
<laughs> 10 वाजता व्हिडिओ नाही, आता 2-3 दिवसा व्हिडिओ एडिटिंगला जाम टाइम लागतो. आणि ही बघा, ही बघा गाडी पण आली इथं, गाडी पण आली. आम्ही येताना समोर कुठली तरी गाडी आली, डेंजर आहे. आता चाललोय मैदानात, दाखवतो. दुसरी पण आणा. दुसरी पण लावा आणा. आले आले. गर्दी जाम आहे.
गाड्या होते.
अरे आले गाड्या, मग आपण
आता आम्ही बघू शकतोय सुट्टीचा थरार. आम्ही सुट्टी रेषेवर आलेलो आहे.
हा बरोबर.
आता पुढे बघू गाड्या सुटतायत.
सुट्ट्या आहेत त्या बघू आता, दाखवू आम्ही थोड्याच मिनिटात तुम्हाला गाड्या. इकडे पाठी बघू शकता, लय पब्लिक आहे, लय पब्लिक.
लय पब्लिक आहे.
आता सुट्टीचा थरार थोड्याच मिनिटात दाखवू आम्ही. पाठी आमच्या बरोबर गाड्या आहेत. वाढेल वाढेल वाढेल. एकच आली. ही गावठी होती.
बघू शकता काही आता आपण शर्यतीला आलेलो आहे आणि तिथं भांडणं झालेले आहेत समोर समोर दाखवा.
आणि आम्ही आता टनच्या थरारावर, तिथं टन बसतात तिथं आम्ही. हे बघा ते झेंडा, झेंडा, झेंड्याची धाव, झेंड्याची धाव ऊन बघू शकता आणि आमच्या ब्राईटनेस पण बघू शकता, बरोबर नाही?
बघू शकता.
आधी त्या ते आता आपण थांबा थांबा दाखवतो बरोबर. आमच्या पाठी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 15 आल्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या. ह्या बघ कसल्या आल्यात. अरे एक गेली, एक बाद, एक बाद आहे, एक बाद.
गाडी मालक सज्जवाल शुभम गणेश गोगावले लाडवलीकर आणि संदीप शंकर पवार बोर्लीकर यांनी सज्ज व्हायचे आता गाडी स्लॉट नंबर 24.
मग त्यांनी बरोबर घेतला ना काम.
मारला त्याने आतना.
ही नाही उडत. गावठी रे, गावठी.
गावठी भेंच कसले धावतोय.
40 पॉईंट मध्ये या ठिकाणी पात्र ठरलेले दोघांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. 29 स्लॉट सज्ज राहायचे मोहम्मद मुकादम बापरा आणि शाबिरा सलमान राव निजामपूर मानगावकर. चला केंबुर्लेकर आले का?
हे केंबुर्लीकर आले काय? पब्लिक मध्ये घुसला, उडवला उडवला आता.
माणसाला सांगून कळत नाही, माणसाने कळवून घेतलं पाहिजे.
बघू शकता भावानो, बकासूरला बघाय उभा राहिला माणूस, पण बकासूर काय दिसत नाही आहे.
ज्यांचं मानाचे स्थान आहे ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपतीच्या शौर्याच्या भूमीची स्पर्धा संपन्न होते. ही अभिमानाची गोष्ट आहे, गौरवाची गोष्ट आहे.
अरे पण बकासूर कुठे आहे? कुठे आतमध्ये आहे का? आतमध्ये आहे का? तुझ्या वाटी गर्दी किती आहे? काम करायचे नाही चालला. थांब थांब थांब, परत परत. हा बोल बोल, आता बोल.
रेड्यांच्या झोंबीत नाही चुरगटलं कधी एवढं.
पण आता जेव्हा मी तुरगटला आहे आणि बघू शकता पब्लिक किती आहे, पब्लिक.
पब्लिक की डिमांड और भाव का आना पड़ा.
काढा आता, उतरा.
पुढं जाऊ नको, रट्टे पडतात पाठीवर.
रट्टे वाढते, रट्टे श्रवण वाट लागले.
वाट लागली. रट्टे पडतात पाठीवर पाठीवर.
रेड्यांच्या नाही गर्दीत थांबला होता काय?
गौतमी पाटीलला गर्दी नव्हती जेवढी इथं आहे. गौतमी पाटील पेक्षा गर्दी इथं आहे.
इथं आहे मार्केट कुठं आहे?
हा गौरी दोन दोन रट्टे टाकले न माझ्या कशातच वडलं.
दोन रट्टे टाकला.
अरे थांब म्हणतो ते.
माझा व्हिडिओ कुठे
आपली किती कोड्या तिथे दाखव.
या
इकडे इकडे, हे बघा, हे बघा.
आता आम्ही बकासूरला बघितली, बकासूरला काढली वगैरे त्यांनी बाहेर. आता बघितली भरपूर, बघू शकता अवस्था आमची. माती वगैरेनी भरलेलो, काढली त्याला. पहिला काढतच नव्हती, फुल गर्दी होती, आम्ही चेंगडलो सगळीजणं. काय श्रवण?
वाट लागलेली.
वाट लागली सगळी आमची, पण शेवटी बघितला त्याला. आणि भरपूर गर्दी होती, पोलीस वगैरे पण होते, पण कुणी मार वगैरे हाणामारी केली नाही जास्त. फक्त पब्लिकांच्या मुलंच पब्लिक हे झाली. पण बकासूर आम्हाला बघाय भेटला, सगळ्या पब्लिकला बघाय भेटला, त्यामुळं मस्त वाटतंय. आणि एवढं बोलून आपण आजचा ब्लॉग आता इथंच थांबू. लवकरच आपण आता बैलगाडी क्षेत्रात पण जाऊ कदाचित व्हिडिओ काढाय. बैलगाडा जिथे इथं शर्यती होतील तिथं आपण जाऊ, मधी मधी फेरी मारू, त्यांच्या पण व्हिडिओ काढू, कारण की बैलगाडा क्षेत्र पण मस्त मोठं आहे. आणि झुंजा सोडून आपण झुंजा पण बघू आणि बैलगाडा क्षेत्र पण गाजवायचा आपण प्रयत्न करू. दोन्ही पण करू आपण. काय श्रवण?
दोन्ही पण.
दोन्ही पण, दोन्ही पणच्या व्हिडिओ बनवू.
पण व्हिडिओ दिसणार युट्यूबला.
यूट्यूबला आपल्या चॅनलवर दिसतील. आता भाव श्रवण त्याच्या पण चॅनलवर दिसतील तुम्हाला व्हिडिओ, दोघांच्या पण मार्फत आपल्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. एवढं बोलून आपण आजचा ब्लॉग आता इथंच थांबू. लवकरच भेटू नवीन व्हिडिओत, बघत राहा.